हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, आज इथे मी कॉटनचा एका कुर्तीचा कपडा वाचलेला आहे थोडासा, तर त्याच्यामध्ये मी माझ्या मुलीसाठी एक, एक कुर्ती कटिंग आणि स्टिचिंग करणार आहे. तर इथे बघा, सव्वा सात इंच छातीचा चौथा भाग आहे. आता पूर्ण उंची बघा किती घेतला आहे मी कपडा, हा चार फोल्डमध्ये कपडा आहे. इथे बारा इंचावर कमरेचं माप टाकायचं आहे आपल्याला आणि सोळा इंचावर मी इथे हिप राऊंडचं माप टाकलं आहे. तर बघा, इथे साडेसात इंच हिप राऊंड घेतला आहे आणि साडेसहा इंच कंबर घेतली आहे. तर या प्रकारे बघा इथे मार्किंग करून घेतले आहे. शोल्डर साडेपाच घेतले आहे आणि आर्महोलसुद्धा इथे साडेपाच घेतले आहे. बारा वर्षाच्या मुलीसाठी मी ही कुर्ती बनवत आहे. तर हे बघा, इथे गळा रुंदी अडीच इंच घेत आहे मी आणि गळ्याची उंची इथे मी चार इंच घेत आहे. दोन्ही भाग आपण आता गळ्याचे एक एकदाच कट करणार आहे. आता खालच्या साईडला मी दोनच इंच गळ्याची रुंदी घेतली आहे, कारण की याच्यामध्ये काय होते, जा जास्त खालच्या साईडला गळ्याची रुंदी काढली तर गळा समोरून लूज पडतो, त्यामुळे इथे मी खालच्या साईडने दोन इंचच घेतली आहे. आता साईडचा एक्स्ट्राचा कपडा इथे कट करून घेतला आहे. हे बघा, इथे आपल्याला कट देऊन घ्यायचे आहे या प्रकारे, जेणेकरून फिटिंग करता वेळी आपल्याला बरोबर आठवण राहील. आता पाठीमागच्या भागाला इथे बघा तीन इंचावर मार्किंग केलं आहे खाली. आता इथे आपल्याला एक मी पट्टी लावणार आहे, कारण की बोटनेक टाईपमध्ये आहे तर गळ्यामध्ये जात नाही डोक्यामधून, तर मी इथे मागच्या साईडला एक I hook करणार आहे, तर त्यासाठी तिथे मी कट केला आहे. आता समोरच्या आर्मोलला आपल्याला थोडासा शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा समोरच्या भागाच्या, आता इथे बघा असा शेप देऊन घेतला आहे मी समोरच्या आर्मोलला. आता एकदम छोटीशी बाई काढणार आहे. तर हे बघा, इथे बाईसाठी मी कपडा काढून घेत आहे. तिथे बघा आपल्याला छातीचा चौथा भागच पाहिजे आहे, तर साडेसात इंच घडी आली पाहिजे, तर ही थोडी कमी येत आहे, तर आपलं फिटिंगच्या साईडला थोडंसं कमी पडेल, तर शिलाईमध्ये आपलं तेवढं येऊन जाईल. आता इथे बघा अडीच इंचाची बाई ठेवत आहे मी, तर दीड इंच एक्स्ट्राचा शिलाईसाठी घेतला आहे. आणि इथे बघा या प्रकारे बाहीचं कटिंग आपलं झालेलं आहे. समोरच्या भागाला आपल्याला असा शेप देऊन घ्यायचा आहे बाहीला आणि मार्किंगसुद्धा करून ठेवायचं आहे.
आता याच्यामध्ये समोरच्या गळ्यास जे आपला कट केलेला होता कपडा तर तो आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. गळ्याला आपल्याला एक पट्टी लावणार आहोत आपण, तर त्यासाठी इथे
झोपडीचं पतंग
कट करून घ्यायचा आहे गळ्याच्या साईजनुसार इथे.
नाही झोपडचं का करता झोपड.
तर हे आपण गोल गळ्यावर समोरच्या भागाला लावणार आहे आणि पाठीमागच्या भागाला इथे तिरकस पट्ट्या काढून घ्यायच्या आहे आणि तिरकस पट्ट्याने इथे फोल्ड करून घ्यायचं आहे पट्टी लावून. ते बघा इथे ह्या दोन पट्ट्या झाल्या आहे आपल्या. आता जे पाठीमागच्या भागाला आपल्याला पट्टी करायची आहे फोल्ड, म्हणजे फिनिशिंग सहित आपल्याला इथे फोल्ड करायचं आहे, तर त्यासाठी मी हा कपडा कट केलेला आहे.
असं वाटतं सॉफ्टीच व्हायचं.
तर माझी मुलगी इथे बारा वर्षाची आहे, तर बारा वर्षासाठी हे माप एकदम बरोबर आहे. हे बघा आता मी इथे क उलट्या साईडला ठेवून घेत आहे आणि खालच्या साईडला कापड ठेवत आहे पट्टीसाठी. आणि इथे एकदम काटावर शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला या प्रकारे.
तो पतंग
तर हे बघा इथे आता आपल्याला दोन्ही भागाला आपण थोडं काटावर शिलाई मारली आहे आणि मधातून इथे ओपन केलं आहे. आता पट्टी आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे. एक आपल्याला प्रेस टिप देऊन घ्यायची आहे आणि नंतर साईडने पट्टी फोल्ड करून अधिक एक आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. हे माझ्या एका कस्टमरचा कपडा वाचला होता कुर्तीमधला, तर मी त्याचाच इथे वाचलेला माझ्या मुलीसाठी टॉप बनवत आहे. आता या प्रकारे आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि काटावर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता वरच्या साईडने जे पट्टी एक्स्ट्राचे आहे ते दोन्ही भागाचे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर इथे बघा फिनिशिंग सहित आपलं इथे पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आता आपण इथे नंतर पूर्ण स्टिचिंग झाल्याच्या नंतर इथे एक हातानेच आय बनवणार आहे आणि हुक लावणार आहे, जेणेकरून तिला घालायला सोपा जाईल गळ्यामधून. आता या दोन्ही भागाला इथे आपल्याला पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे या प्रकारे. तर हे बघा इथे दोन्ही भागाचे आपल्याला असं पट्ट्या तयार करायच्या आहे.
तर हे बघा दोन्ही भागाच्या पट्ट्या तयार करून झालेल्या आहे आपल्या. फोल्ड करून आता समोरच्या भागाला आपल्याला द्यायचं आहे. माझ्या मशीनचा धागा तर एवढा बार बार तुटत आहे. आता आपण जे गळ्यासाठी पट्टी काढली होती तर त्याला आपण इथे पहिले फोल्ड करून घ्यायचं आहे काटावर. इथे बघा स सरळ कपडा ठेवायचा आहे आपल्याला, सरळ भाग, आणि त्यावर इथे पट्टी उलटी करून ठेवायची आहे या प्रकारे. आणि आपल्याला पाव पाव इंच शिलाईमध्ये घ्यायचं आहे, एकदम कमी. ते बघा आता इथे मी साईडने अधिक दाब टीप देऊन घेत आहे. धाग्याचं काय करू मी समजून नाही राहिलं मला, इतकं परेशान केलं आज खूपच. तर हे बघा इथे एक दाब टीप देऊन घेतली आहे आणि या प्रकारे इथे ग समोरचा गोल गळा तयार झालेला आहे. नंतर आपण साईडने आपल्याला तुरपाई करून घ्यायची आहे. आता इथे बघा शोल्डर जोडून घेत आहे मी. तर आपण अर्धा इंचापेक्षा थोडंसं जास्त इथे शोल्डर जोडून घेत आहे मी. दोन्ही भाग व्यवस्थित जोडून घ्यायचे आहे. तर बघा आता आपल्याला बाही लावून घ्यायची आहे. तर बरोबर इथे सेंटरहून आपल्याला बाही फिट करून घ्यायची आहे. आता इथे बघा बाहीचं घडीमध्ये आपल्याला थोडंसं कमी पडत होतं, तर हे बघा इथे अर्धा इंच बरोबर दोन्ही साईडने कमी पडलं आहे, पण ते आपलं फिटिंगमध्ये चाललं जाणार आहे.
पाहिलं पाहिजे
आता इथे आपल्याला दोन्ही भागाने डबल शिलाई करून घ्यायची आहे. आता अर्धा इंचावर इथे मी बाहीला फोल्ड करून घेत आहे आधी.
ते घरी घालून खावा लागते वरी वरी वरी.
तर हे बघा, आता आपले जे कट दिले होते आपल्याला ते बरोबर बघून घ्यायचे आहे, एक स सारखे येतात की नाही, कारण कपडा खालीवरी नको व्हायला. तर जे आपण कट दिले होते ते दोन्ही बरोबर यायला पाहिजे एकावर एक. आता जिथपर्यंत हिप राऊंड आहे तिथपर्यंतच आपल्याला फिटिंगचं शिलाई टाकून घ्यायची आहे. आता इथे बघा पाच इंच मी दंडगीर घेतला आहे आणि जेवढं आपण कटिंग करतावेळी साईडने दीड दीड इंच ठेवलं होतं तेवढं आपल्याला असं माप टाकून घ्यायचं आहे आणि याच्यावर आपल्याला फिटिंगची शिलाई करून घ्यायची आहे. तर हे बघा, आता इथे या प्रकारे फिटिंगची शिलाई इथे मारून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे हिप राऊंडसाठी. आता अधिक एक काटाने साईडने शिलाई मारून घेतली आहे मी. तरी बघा आता जे आपलं हिपचं साईडचं आपल्याला खालच्या साईडचे साईडचे जे चॉक आहेत आपल्याला ते तयार करण्यासाठी इथे बघा मी शिलाई थोडीशी काटाने मारली होती ते उसून घेतली आहे. आता याच भागासारखं आपल्याला सेम या भागसुद्धा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघा दोन्ही भाग तयार झालेले आहे. आणि आता इथे बघा आपल्याला जे कट आहेत आपले ते कशा प्रकारे तयार करायचे आहे एकदम चांगल्या प्रकारे. तर एक इंच आपण साईडने सोडलं होतं शिलाईसाठी, तर तेवढंच एक इंचच फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि हे बघा आता इथपर्यंत आल्याच्या नंतर सुई आतमध्येच ठेवायची आहे आणि फोल्ड करून घ्यायचं आहे आणि सरळ आपल्याला दुसऱ्या भागाला पण शिलाई मारून घ्यायची आहे. बघा या प्रकारे. आता साईडने आपल्याला काटांना अधिक एक शिलाई मारून घ्यायची आहे, एकदम काटावर अशी फिनिशिंग सहित. आता इथे थोडं आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे कटच्या ठिकाणी. तर बघा किती छान इथे आपला साईड कट तयार झालेला आहे. तर या भागाना या भागाला सुद्धा मी तसंच प्र फोल्ड करून घेते. तर इथे खूप छान कुर्ती तयार झालेली आहे. आता माझी मुलगी याला जीन्सवर घालणार आहे, तर तिला खूप छान आवडली आहे. हे बघा इथे आपल्याला पक्की करून घ्यायचं आहे. आता आपल्याला काटाला जे खालच्या साईडचे काट आहे तिथे सुद्धा आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आता खालच्या साईडला काट पक्केवाले आहेत तर मी डायरेक्ट एकच फोल्ड केली आहे, थोडीशी उंची कमी नाही हो म्हणून. तर या प्रकारे बघा आपली पूर्ण कुर्ती तयार झालेली आहे. आता तिने घातलेला सुद्धा मी तुम्हाला दाखवते.
साईडने अधिक आपल्याला काटाने मारून घ्यायचे, एकदम काटावर मारून घ्यायचे आहे बारीक शिलाई. तर हे बघा, ती पहिले म्हटले की इथे स्टिच बटन लाव मम्मी पाटीला, पण मी स्टिच बटन लावलं होतं तर ते घडी घडी निघून जात होतं, तर मी परत ते काढून येते एक I hook लावला आहे पाठीमागच्या भागाला, हातानेच आय बनवला आहे. आता जे गळ्याची पट्टी आहे आपल्याला तिथे तुरपाई करून घ्यायची आहे. आता ती बघा, तिने बटन काढून दिले आहे मला, पण बटन लाव म्हणते स्टिच बटन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर.